NANDURBAR जिल्हा हा मिरची व्यवसायासाठी सर्वत्र प्रसिद्ध आहे. नंदुरबारची मिरची गुजरात, मध्य प्रदेश तसेच इतर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात निर्यात केली जाते. यावर्षीचा मिरचीचा हंगाम आता संपण्यात आला आहे, तरी देखील मिरचीची आवक चांगल्या प्रकारे बाजारपेठेत होत असल्याने व्यापारी देखील मिरची खरेदी करत आहेत. या हंगामात मिरचीचे चांगले उत्पादन झाल्याने बाजार समितीत मोठ्या प्रमाणात मिरचीची आवक चालू होती. त्यामुळे व्यापाऱ्यांनी देखील चांगल्या प्रकारे मिरची खरेदी केली आहे. व्यापाऱ्यांनी घेतलेली सर्व मिरची पथारीवर सुकवण्यासाठी टाकली जाते. यामुळे मिरची पथारीवर अनेक कामगारांना रोजगार उपलब्ध झाला आहे. मिरचीचे देठ काढणे, खराब मिरची वेगळी करणे, मिरची गोणपाटमध्ये भरणे असे वेगवेगळे काम मजुरांना करावे लागतात. यातून चांगला रोजगार मजुरांना मिळत आहे. एकीकडे NANDURBAR जिल्ह्यातील मजूर हे कामानिमित्त गुजरात राज्यात स्थलांतर होतात, परंतु मिरची व्यापाऱ्यांकडून गावातच मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध केला जात आहे. NANDURBAR शहरात जवळपास बारा ते पंधरा मिरची पथारी आहे. एक मिरची पथारीवर पन्नास ते साठ महिला कामगार काम करत असतात. एकंदरीत सातशे ते आठशे मजुरांना आज मिरची पथारीवर रोजगार उपलब्ध होत आहे. साडेतीनशे ते चारशे रुपये रोज या मजुरांना देण्यात येत आहेत. मिरचीचा हंगाम ऑक्टोबरपासून सुरू होतो तर मार्च किंवा एप्रिल महिन्यापर्यंत सुरू असतो. म्हणून पाच ते सहा महिने चांगल्या प्रकारे रोजगार येथे उपलब्ध होत आहे. कामगारांना सहा महिने रोजगार मिळतो, परंतु इतर सहा महिने रोजगार नसल्याने त्यांना इतरत्र काम शोधावे लागते. म्हणून शासनाने जसे बांधकाम मजुरांसाठी योजना उपलब्ध करून दिल्या आहेत, तशा योजना मिरची कामगारांना देखील उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी कामगारांकडून करण्यात आली, जेणेकरून त्याचे रोजगारांचे प्रश्न सुटतील व त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल.
लक्ष्मी आहे, चार वर्ष झाले ते फतारीमध्ये कामाला येत आहे. अं, फतारा कसला येतो? अं, आमच्या तीनशे रुपये रोज आहे आणि फतारीमध्ये पलटी मारायचं काम, फिरी गंजा करायचं, असं काम करस, भुगला करायचं. अं, चांगलं वाटस पण काय अग्नी पण काय करायचं,
अग्नी पेटणी करता.
कामाला खाणार, घरी बसणार तर काय. अं, काय आपण अं, बांधकामवाल्यांना कसं भेटतं तसाला आम्हाला पण पाहिजे. काही योजना असेल त्यांचा फायदा आम्हाला पण.
संपूर्ण झालेला आहे. आता आमच्या पथारीवर साठ मजूर काम करतात रोजंदारी आणि वीस मजूर कामवर आहे. जिथला काम करीत तिथला पैसा भेटेल. इथे आता कमीत कमी दहा बारा पथारी आहे.
एक पथारीवर कमीत कमी वीस ते तीस मजूर काम करतात. त्याचे म्हणजे मिरचीमुळे रोजगार भेटतो. कमीत कमी सीजनमध्ये तीन ते पाच हजार मजूर काम करतात मिरची पथारीवर. कोई मिरची खुडतात, कोई मिरची निवाडतात, कोई मिरची पसारतात, कोई मिरची पोते भरतात सुकी मिरचीचे, वाळलेली मिरचीचे. तो मिरचीचा मार्केट NANDURBARमध्ये फेमस आहे आणि ते रोजगार खूप आहे, पण सरकारची काही सवलत नाही. आता गवंडी काम, गव गवंडी मजुराला सरकार एक टाईमचं जेवण, बर्तन भांडे देतात. ते आमची मागणी आहे की जो मिरची पथार मजूर काम करतात त्याला बी या संधीचा फायदा भेटायला पाहिजे. मजुराले आता कमीत कमी साडेतीनशे रुपये रोज आहे. अढाईशे आणि भाडा अलग से तीनशे रुपये रोज पडतात आणि बाकी जो अंगवर काम करतात त्याचा रोज जास्त पडतो. मिरचीचा सीजन ऑक्टोबरमध्ये सुरू होता, ते करीब मईपर्यंत चालतात. ये साल थोड़ा मिर्ची आव कम हो गई अभी, पानी के हिसाब से पानी कम है खेत के अंदर, तो भी मिर्ची अच्छी आ रही है. रोज़ आठ सौ हज़ार क्विंटल माल रोज़ मार्केट में आ रहा है.
Loknayak news.